बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना तर ह्या देशात कधी बलात्कार झाले नसते

शरम वाटते शरम वाटते ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा या बहिणीच्या अग्रू वाचवायला पुढे येऊ नये वर्षानंतर सुद्धा आया बहिणीच्या गुरु वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाच वाटते तू होय तू आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी या काळात स्वतः छत्रपती होणार छत्रपती होणार